अरे आले किती गेले किती उडून गेला भरारा, अरे कधीच संपणार नाही आमच्या शरददादांचा दरारा. या ठिकाणी शरददादा आपल्या सर्वांना या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतील.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय किल्ले शिवनेरी आपल्या समोर उभा आहे. या किल्ले शिवनेरीला अभिवादन करतो. आणि खरं तर ह्या वर्षी माझ्या हातामध्ये पुन्हा एकदा आमदारकी आली आणि ही आमदारकी आल्यानंतर आपल्याला शिवजयंती कशी वाटते जरा मला एकदा सांगा, कशी आहे या वर्षीची शिवजयंती?
दादा ना भूषण भविष्यती इतकं चांगलं काम आहे यंदाच्या शिवजयंतीचं. अख्ख्या महाराष्ट्राने नोंद घेतली जुन्नरच्या शिवजयंतीची.
तुमच्या सर्वांची साथ आहे, तुमच्या सर्वांचं प्रेम आहे आणि हा बैलगाडा घाट अतिशय सुंदर भरवला गेला. मी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार, शंभूराज देसाई, त्याप्रमाणे आदरणीय उदयनराजे भोसले, छत्रपती संभाजी महाराज या सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या बैलगाडा घाटासाठी रावसाहेब अनाजी बुट्टे पाटील यांनी आपल्याला ही जागा उपलब्ध करून दिली. त्या दानशूर बुट्टे पाटील कुटुंबासाठी एकदा आपण जोरात टाळ्या वाजवूया, त्यांना धन्यवाद व्यक्त करूया. हे नियोजन करायला मला खूप सारे लोकांनी मदत केलेली आहे. अतिशय छोट्या छोट्या माणसापासून तर आदरणीय संतोषदादा चव्हाण, संतोषदादांनी इथे 3 दिवस आपल्या सर्वांच्या सोबतीने काम केलं आहे. आणि मला सांगितलं गेलं की आतापर्यंतचा इथं भरलेल्या घाटामध्ये सगळ्यात चांगला घाट आज 180 गाडे आणि उद्या सुद्धा 180 गाडे, म्हणजे एकूण 360 गाड्याचा विक्रम या बैलगाडा घाटामध्ये अतिशय सुरेख पद्धतीने आपण पार पाडताय. मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. 18 तारखेला सायंकाळी रात्री 11 वाजता बरोबर आपण सर्वांनी सगळी कामं सोडून, म्हणजे उद्या रात्री 11 वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर यायचं आहे. त्या ठिकाणी भारतातला सगळ्यात मोठा फायर शो, भारतातला सगळ्यात मोठा फायर शो छत्रपती शिवरायांना अभिवादन देण्यासाठी आपण उभा केलेला, त्यासाठी आपण सर्वांनी यायचं आहे. तिथे आरती होणार आहे, शिवरायांना मानवंदना होणार आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो, आज सायंकाळी 200 लोकांचं महानाट्य खाली आहे. किती? 200 लोकांचं महानाट्य छत्रपती शिवरायांवर, त्याचा आनंद घ्या. उद्या संध्याकाळी महाराष्ट्राची संस्कृती जपणारी महाराष्ट्राची लोकधारा अतिशय 100 माणसांचं त्या ठिकाणी कलापथक आहे. आणि परवा दिवशी वैशाली सामंत आहे, त्यांचाही सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम संगीताचा आहे. आपण सर्वांनी भरपूर आनंद घ्या, अतिशय आनंदामध्ये ही शिवजयंती साजरी करा, अतिशय आनंदामध्ये एकमेकांचे साथीदार व्हा. आणि आपण शिवरायांचे मावळे आहेत, शिवरायांना अभिवादन ताकदीने करू आणि या जुन्नरचं नाव महाराष्ट्राच्या पटलावून जगभरामध्ये घेऊन जाऊ एवढा विश्वास आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. बैलगाडा घाटाच्या सर्व असलेल्या सन्माननीय सहकाऱ्यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि खरं तर आप्पासाहेब बुट्टे इथं आलेले आहेत, आप्पासाहेबांना आपण टाळ्या दिल्या पाहिजे. त्यांचं खरं तर हे ग्राउंड आहे, त्यांचा दातृत्व या कुटुंबाचं. मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. माझ्यावर खूप प्रेम करते या कुटुंब, या कुटुंबाला मी शिवनेर भूषण दिलेलं आहे. माझा दुसरा सहकारी अध्यक्षांनी भाषण केल्याप्रमाणे विकासजी राऊत यांचा आज वाढदिवस आहे. विकासला सुद्धा भावी काळासाठी शुभेच्छा व्यक्त करू. टाळ्यांच्या गजरामध्ये त्याला मनापासून शुभेच्छा देऊ दादा भाऊ. आणि तुम्ही सगळे आहात म्हणून माझ्यासारखा माणूस हा या पदावर बसून आहे. माझ्या नावाचा काय सोडला तुम्ही? गाडा सोडला, पण तुम्ही पाहिलं इतक्या लोकांनी घेरलं, गाडा उलटा आला आणि नंबरात गेला कुठं. तसा माझा सुद्धा गाडा असाच झाला. 9व्या नंबरचा गाडा हा जो खालून सुटला तो राज्यामध्ये पहिला आला आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं. सोपं नाही आहे. हा सर्वांनी हा दिलेला सन्मान, या सर्वांनी दिलेला हा अभिमान, या मातेशी जोडलेली नाळ, या वर्षीची शिवजयंती तुम्ही सगळी पाहताय, अतिशय उंचीवर आहे. मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि किल्ले शिवनेरीच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपल्या सर्वांना या शिवनेर महोत्सवाच्या आणि बैलगाडीच्या शुभेच्छा देतो. आता संध्याकाळी तिथं कबड्डीच्या स्पर्धा आहे, त्या सुद्धा पाहायला या. आणि उद्या संध्याकाळी कुस्त्यांचा मोठा आखाडा आहे, चांदीची गदा आहे, जवळजवळ किती रुपयाचा, 1 लाखाचा पहिलं बक्षीस आहे. आपण सर्वांनी पाहायला यावं ही विनंती करतो. आणि जाधव मधुकरराव, तुमचा आणि तुमच्या सहकाऱ्यांना, आता कबाडी साहेब बसलेत खाली, आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद दादा. परत एकदा शिवजयंती उत्सवाच्या वतीने आपलं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत, सहर्ष स्वागत.
धन्यवाद दादा. या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने आपण शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाला. खऱ्या अर्थाने दादा हे खूप हळवे आहेत आणि तेवढेच कणखर आहेत. आज या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने दादा उपस्थित झालात आणि दादांसाठी एक शेरो शायरी आहे. सळसळत रक्त शिवबाचे भक्त कपाळी भगवा टिळा, अरे आला आलं वादळ कोण अडविले या वादळा, अरे आलास कोणी आडवा त्याचा वाजू आम्ही खुळखुळा.